मुर्खाचा बाजार कथाकथन.
कथा. एक सखाराम नावाचा तरुण शेतकरी होता. त्याचे नुकतेच लगीन झाले होते. त्याला आईबाप होते. सारे गावात राहत होते. पण रोज सकाळी उठून सखाराम आणि त्याचे आईबाप शेतावर कामाला जात असे. एके दिवशी सखाराम आणि त्याचे आईबाप शेतावर कामाला गेले होते. बायको स्वयंपाकघरात भाकऱ्या करीत होती. इतक्यात कोपऱ्यात टांगलेला शिंक्यावरचा मोठा भोपळा शिंके तुटून खाली पडला आणि फुटला. त्याचे तीन तुकडे झाले. बायको मनात म्हणाली, मला जर मूल असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असतं तर त्याच्या डोक्यावर हा भोपळा फुटून ते खात्रीने मेले असते. असे म्हणून ती भाकऱ्या करायचे सोडून खूप मोठमोठ्याने गाडाबाडा लोळ गळा काढून रडू लागली. 12 वाजून गेले तरी सुनबाई कशी आली नाही. म्हणून सासूबाई म्हणाली, मी घरी जाऊन पाहून येते काय झाले ते. सासूबाई घरी येऊन पाहते तर आपली सुनबाई भाकऱ्या करायचे सोडून खूप मोठमोठ्याने गळा काढून रडत आहे. तिने विचारले, सुनबाई काय झाले बाई? सुनबाई म्हणाली, सासूबाई, कोपऱ्यात टांगलेला शिंक्यावरचा मोठा भोपळा शिंक्यात तुटून खाली पडला आणि फुटला. मला जर मूल असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असतं तर त्याच्या डोक्यावर हा भोपळा फुटून ते खात्रीने मेले असते. सासू म्हणाली, हो ग बाई. असे म्हणून दोघी एकमेकींच्या गळ्यात गळ घालून खूप मोठमोठ्याने रडू लागल्या. इकडे शेतावर सासरा वाट पाहून पाहून दमून गेला होता. तो आपल्या मुलाला म्हणाला, मी घरी जाऊन पाहून येतो काय झाले ते. तो घरी येऊन पाहतो तर आपली बायको व सून एकमेकींच्या गळ्यात गळ घालून खूप मोठमोठ्याने गळा काढून रडत आहेत. त्याने विचारले, काय झाले आहे? तेव्हा म्हातारी म्हणाली, कारभारी, कोपऱ्यात टांगलेला शिंक्यावरचा भोपळा शिंके तुटून खाली पडला आणि फुटला. आपल्या सुनबाईला जर मूल असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असतं तर त्याच्या डोक्यावर हा भोपळा फुटून ते खात्रीने मेले असते. म्हातारा म्हणाला, हो ग हो. असे म्हणून तिघेही खूप मोठमोठ्याने गळा काढून रडू लागले. इकडे शेतावर सखाराम वाट पाहून पाहून दमून गेला होता. त्याने शेतावरचे काम सोडून घरी यायला लागला. घरी आल्यावर त्याला दिसले की आपली बायको व आईबाप खूप मोठमोठ्याने गळा काढून रडत आहेत. त्याने विचारले, काय झाले आहे? तेव्हा म्हातारा म्हणाला, मुला, कोपऱ्यात टांगलेला शिंक्यावरचा मोठा भोपळा शिंके तुटून खाली पडला आणि फुटला. तुला जर मूल असतं आणि ते कोपऱ्यात खेळत असतं तर त्याच्या डोक्यावर हा भोपळा फुटून ते खात्रीने मेले असते. सखाराम म्हणाला, वेड बीड लागलाय का तुम्हाला? मला अजून मुलं झाले नाही तर ते मरणार कसे? मला आता या घरात राहायचेच नाही. तुमच्यापेक्षा जास्त मूर्ख माणसे मला या जगात आढळले तरच मी या घरात परत येईन. असे म्हणून तो घराबाहेर पडला. वाट फुटेल तिकडे जाऊ लागला. जाता जाता त्याला एक घर दिसले. त्या घरासमोर एक झाड होते. त्या झाडाखाली एक माणूस एका गायला उचलत होता. सखारामने विचारले, काय करतोस बाबा? तेव्हा तो माणूस म्हणाला, बरं झालं आलास, मला जरा या गायला उचलण्यासाठी मदत कर. तेव्हा सखाराम म्हणाला, पण गायला का उचलतोस बाबा? तेव्हा तो माणूस म्हणाला, घराच्या कौलांवर पुष्कळसे गवत उगवले आहे, ते खाण्यासाठी मी माझ्या गायला उचलत आहे. सखारामला खूप हसू आले व तो हसत हसत म्हणाला, हा दुसरा मूर्ख भेटला. पुढे जाता जाता त्याला एक घर दिसले. त्या घरासमोर एक त्या घराची कडी आतून बंद होती व एक माणूस शिडी लावून घराच्या कॉलनवरून आतमध्ये जात आहे. सखारामला वाटले की हा चोरबीर तर नसेल ना. तेव्हा तो ओरडला, ए कोण रे बाबा तू? तेव्हा तो माणूस म्हणाला, घराची कडी आतून बंद आहे म्हणून मी या घराच्या कॉलनवरून आतमध्ये जात आहे. सखाराम म्हणाला, उतर खाली, मी तुला घराची कडी उघडून देतो. तेव्हा तो शिडीवरचा माणूस खाली उतरला व सखारामने त्याला कडी उघडून दिली व हसत हसत म्हणाला, हा तिसरा मूर्ख भेटला. पुढे जाता जाता त्याला एक नदी दिसली. त्या नदीकाठी एक झाड होते. त्या झाडाखाली घोडे उभे होते व एक माणूस नदी आपल्या ओंजळीत आणून नदीतले पाणी त्या घोड्यांना पाजीत आहे. सखारामने विचारले, काय करतोस बाबा? तेव्हा तो माणूस म्हणाला, मी माझ्या घोड्यांना माझ्या ओंजळीत आणून पाणी पाजीत आहे. निम्मे पाणी खाली सांडीत होते. सखारामला खूप हसू आले. तो हसत हसत म्हणाला, हा चौथा मूर्ख भेटला. पुढे जाता जाता त्याला एक झाड दिसले. त्या झाडाच्या ओठ्यावर एक माणूस एका मेजावर उभा असलेला त्याला दिसला व काही माणसांनी त्याची विजार खाली ताणून धरली होती व तो माणूस त्या विजारीमध्ये उडी मारत होता. सखारामला अचंबा वाटला. त्याने त्या माणसाला विचारले, काय करतोस बाबा? तेव्हा त्यातला एक जण म्हणाला, आमचे मालक विजार घालतायत. सखारामला खूप हसू आले. तो हसत हसत म्हणाला, हा पाचवा मूर्ख भेटला. पुढे जाता जाता त्याला एक घर दिसले. त्या घरासमोर एक झाड होते. त्या झाडाखाली एक बाई एका कुत्र्याशी भांडत असलेली त्याला दिसली. ती बाई त्या कुत्र्याला म्हणत होती, वाघ्या, बाजारात जाऊन 2 नाण्याचे बटाटे घेऊन ये. तो कुत्रा आपला बिचारा त्या बाईच्या तोंडाकडे गप्प बघत उभा होता. ती बाई त्याला संतापून म्हणाली, वाघ्या, बाजारात जाऊन 2 नाण्याचे बटाटे घेऊन येतोस की नाही? थांब, तुझ्या आईच मरेल. सखारामला वाटले की त्या बाईची गंमत करावी. त्याने बाईला नमस्कार केला. ती बाई म्हणाली, कोण रे बाबा तू? तेव्हा तो सखाराम म्हणाला, मी वाघ्याच्या आईच्या गावचा. त्याची आई खूप मरायला टेकली आहे. त्याच्या आईने मला वाघ्याला घेऊन यायला सांगितले आहे. बाईने आपल्या गाल्यात एक चापट मारून घेतली व म्हणाली, माझ्या तोंडून असा शब्द बाहेर का पडला? ती म्हणाली, थांब, मी तुला 5 रुपये देते, जा वाघ्याला घेऊन. हे 5 रुपये वाघ्याच्या आईच्या आजारपणासाठी. सखारामने ते 5 रुपये खिशात टाकले व वाघ्याला घेऊन आपल्या घरी गेला व जाता जाता जास्त मूर्ख माणसे मला या जगात आढळले म्हणून मी माझ्या घरी परत जात आहे. धन्यवाद.
धन्यवाद.